नमस्कार. आजचा दिवस फक्त सुट्टीचा नाही, आजचा दिवस फक्त फडकवण्याचा नाही, आजचा दिवस भारतीय संविधान जिवंत झाल्याचा दिवस. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, पण सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नासला आपण खऱ्या अर्थाने राष्ट्र झालो. कारण आजच्या दिवशी भारताला मिळालं स्वतं स्वतःचं संविधान, स्वतःचे कायदे आणि प्रत्येक नागरिकाचा सन्मान. स्वातंत्र्य मिळालं रक्ताच्या धारांनी, स्वातंत्र्य मिळालं रक्ताच्या धारांनी, पण दिशा मिळाली संविधानाच्या ओळींनी, संविधानाच्या ओळींनी. आ आजचा हा व्हिडिओ आहे संविधान, संघर्ष आणि सामान्य माणसाच्या हक्कांची गोष्ट. एकोणावीसशे तीस साली याच सव्वीस जानेवारीला पूर्ण स्वराज्याचा संकल्प भारताने केला. ब्रिटिश सत्तेला सांगितलं, आम्ही फक्त स्वातंत्र्य मागत नाही हो, आम्ही स्वतःचा कारभार करणार आहोत. वीस वर्षानंतर त्याच तारखेला भारताने स्वतःचं संविधान स्वीकारलं. विशेष गोष्ट आहे की नाही? ती तारीख निवडली नाही, ती इतिहासाने ठरवली होती. ती तारीख निवडली नाही तर ती इतिहासाने ठरवली होती. सव्वीस जानेवारी म्हणजे स्वप्नांची पूर्तता, संघर्षाला संविधानाचं रूप. संविधान म्हणजे फक्त पुस्तक नाही, संविधान म्हणजे शेतकऱ्याचा हक्क, कामगारांचा सन्मान, महिलांचा आत्मविश्वास आणि दलित, आदिवासी, अल्पसंख्याकांचा आवाज होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, संविधान कितीही चांगलं असलं संविधान कितीही चांगलं असलं ते राबवणारे लोक वाईट असतील तर ते अपयशी ठरेल. हे नक्कीच खरं आहे. काय पटतं की नाही? कायद्याच्या शब्दात माणुसकी लिहिली, कायद्याच्या शब्दात माणुसकी लिहिली, संविधानाने नवी वाट दावली. संविधान आपल्याला देतं समानता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय. हे फक्त शब्द नाहीत, हे जगण्याचे अधिकार आहेत. संविधान फक्त सरकारसाठी नाही, ते तुमच्यासाठी, माझ्यासाठी, प्रत्येकासाठी आहे. बोलण्याचे स्वातंत्र्य, शिक्षणाचा हक्क, मतदानाचा अधिकार, धर्म, जात, लिंग यावर भेदभाव न करण्याची हमी म्हणजे संविधान.
नाव मोठं नसतं संविधानात. काय नाव मोठं नसतं संविधानात, येथे माणूस मोठा असतो. मतदान करताना लक्षात ठेवा, एक मत एक जबाबदारी. संविधान जिवंत ठेवण्याचं काम म्हणजेच मतदान. तुम्ही प्रश्न विचारता हेच संविधानाचं यश आहे. आज सोशल मीडियावर मतभेद आहेत, विचार वेगळे आहेत, पण संविधान सांगतं मतभेद चालतील पण द्वेष नाही. वेगळं बोलू शकतो, काय वेगळं बोलू शकतो पण तोडू शकत नाही, कारण संविधान आपल्याला जोडतं, तोडत नाही. संविधान नसेल तर बल बलवानच जिंकेल, दुर्बल गप्प बसेल, नाही का? म्हणूनच संविधानाचं रक्षण हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे आणि ते आपण बजवायला पाहिजे. प्रिय नागरिकांनो, देश म्हणजे फक्त जमीन नाही, देश म्हणजे लोक आणि लोक म्हणजेच तुम्ही. संविधान पाळा, कायदे मोडू नका, एकमेकांचा सन्मान ठेवा, मतदान नक्की करा, चुकीविरुद्ध आवाज उठवा. संविधान हातात धरून चाललो तर संविधान हातात धरून चाललो तर भविष्य उजळेल आपोआप. मित्र हो, संविधान समितीत कोण कोण होते? एकूण सदस्य तीनशे एकोणनव्वद, ब्रिटिश भारतातून दोनशे ब्याण्णव, संस्थानांमधून त्र्याण्णव आणि मुख्य प्रांतांमधून चार असे तीनशे एकोणनव्वद सदस्य होते. फाळणीनंतर एकोणावीसशे सत्तेचाळीस नंतर भारतासाठी सदस्य उरले फक्त दोनशे नव्याण्णव. आणि प्रमुख व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे मसुदा समितीचे अध्यक्ष होते आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, राजेंद्र बाबू, मौलाना अबुल कलाम आझाद, के एम मुन्शी, अल्लादी कृष्णस्वामी अय्यर, गोपाल स्वामी अय्यंगार असे आणि काही महिला सदस्या होत्या. एकट्याचा नाही हा ग्रंथ, अनेक विचारांची एकत्रित शांत. संविधान तयार व्हायला किती दिवस लागले तर सुरुवात नऊ डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीसला सुरू केली. पूर्ण झाले ते सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास आणि एकूण कालावधी दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. एकूण बैठकांचे दिवस एकशे सहासष्ट असे एकूण संविधानाचे दिवस होते. संविधानात एकूण अनुच्छेद मूळ संविधान एकोणीसशे पन्नासमध्ये हे केलं आणि तीनशे पंच्याण्णव अनुच्छेद होते, आठ परिशिष्ट आज आणि आज दुरुस्ती केल्यानंतर चारशे अठ्ठेचाळीस अनुच्छेद तयार आहेत आणि बारा परिशिष्ट आहेत. भारतीय संविधान कोणी हस्तलिखित केले? तर भारतीय संविधान हे प्रेम बिहारी नारायण रायजादा ह्या व्यक्तिमत्वाने हस्तलिखित केलेलं आहे. संपूर्ण संविधान हस्ताक्षरात लिहिले, कुठलीही फी घेतली नाही, फक्त एक अट ठेवली, माझं नाव प्रत्येक पानावर असावं. प्रत्येक पानाची सजावट नंदलाल बोस शांतिनिकेतनच्या कलाकारांनी केली. शाईत नाही त्या अक्षरात राष्ट्रधर्म वाढतो. शाईत नाही त्या अक्षरात राष्ट्रधर्म वाढतो. संविधानावर कधी स्वाक्षऱ्या झाल्या तर स्वीकृतीची तारीख सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास. त्या दिवशी संविधान स्वीकारले, अधिनियमित व आत आत्म आत्मार्पित केले. दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांनी संविधानावर सह्या केल्या, म्हणूनच सव्वीस नोव्हेंबर हा संविधान दिन म्हणून मानला जातो. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास याच दिवशी भारत प्रजासत्ताक बनला आणि स्वीकृत केले गेले संविधान. ब्रिटिश कायदे संपण्यात आले. भारताचा स्वतःचा राष्ट्रपती आला. कागदावर जन्म पण देशात श्वास सव्वीस जानेवारीला. एकाच माणसाने संविधान लिहिलं हे खरं आहे का? नाही, हा गैरसमज आहे. डॉक्टर आंबेडकर हे मुख्य शिल्पकार होते का? पण संविधान हे संघटनात्मक निर्मिती आहे. जगातील अनेक संविधानांचा अभ्यास करून तयार झालेले सार. शिल्पकार एक होता पण हात हजारांचे होते. शिल्पकार एक होता पण हात हजारांचे होते. सदस्य दोनशे नव्याण्णव, कालावधी दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस. अनुच्छेद तीनशे पंच्याण्णव आणि आत्ता ते चारशे अठ्ठेचाळीस झाले. हस्तलिखित प्रेम बिहारी नारायण. स्वीकृती सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास. अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास. तर मित्रांनो, संविधान संविधानाची ही गोष्ट किती प्रेरणादायी आहे, किती छान आहे.
सव्वीस जानेवारी ध्वज फडकवताना एवढंच लक्षात ठेवा मित्रांनो, सव्वीस जानेवारी ध्वज फडकवताना फक्त तुम्ही एवढंच लक्षात ठेवा, आपण फक्त नागरिक नाही, आपण फक्त नागरिक नाही, आपण संविधानाचे रक्षक आहोत. रक्ताने मिळालेले स्वातंत्र्य कायद्याने टिकवायचं असतं. रक्ताने मिळालेले स्वातंत्र्य कायद्याने टिकवायचं असतं. जय हिंद, जय संविधान, जय लोकशाही. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट करा आणि पुन्हा भेटू अशाच नवीन मोटिवेशनल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.